Hello friends, good morning. तर झालं असं की बऱ्याच दिवसापासून विचार करत होते मेथीचे थेपले किंवा मेथीचे पराठे बनवेल, पण योगच जुळून आला नव्हता. मग फायनली तो योग जुळून आला आणि रात्रभर मला झोप नव्हती ह्याच विचाराने की मला थेपले आणि पराठे काहीतरी बनवायचंच आहे. खूप एक्सायटेड होते त्यासाठी. मग सकाळी उठून सर्वात आधी मी मेथी तर ऑलरेडी सर्व साफ करून ठेवलेली. मग मेथी धुवून घेतली आणि इथे मस्त बारीक अशी कापून घेतली, चिरून घेतली आणि एका परातीत काढून घेतली. मग तसंच कोथिंबीर पण घेतली. कोथिंबीर थोडीच घेतली आणि कोथिंबीर पण मस्त धुवून घेतली. ती पण बारीक बारीक चिरून घेतली आणि ती पण मग एका परातीमध्ये काढून घेतली. आता मेथीचे पराठे थेपले म्हटल्यावरती त्यामध्ये मस्त वेगळे वेगळे मसाले येतात. मग आपण हा बेसिकच मसाला तयार करतो आहे. इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 4-5 हिरवी मिरची, एक छोटा आल्याचा तुकडा आणि जिरं, त्याची छान पेस्ट करून घेतली हिरवी. आणि जी कापलेली मेथी होती ना त्यामध्ये मीठ चवीनुसार, थोडीशी हळदी पावडर आणि एक चमचा लाल तिखट पावडर ते ॲड केलं. आणि जो आपला वाटलेला मसाला होता हिरवा, ती पेस्ट ती ॲड केली त्यामध्ये. माझे हात सेन्सिटिव्ह आहे, मला काय हात म्हणजे मी हात जरी लावला ना मिरचीला तर खूप आग होते माझ्या हाताची, पण मला करायचंच होतं म्हणून म्हटलं ठीक आहे, आग झाली तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. मग इथे मला परातीमध्येच मी पीठ आहे ना चाळून घेतलं. परातीमध्येच मला पीठ मळायचं होतं म्हणून, तर जास्त काय मला बनवायचे नव्हते, मला 5 ते 6च थेपले बनवायचे होते म्हणून मी थोडंच पीठ घेतलेलं. आणि जो जार होता ना मिक्सरचा त्यामध्येच पाणी घेतलं आणि थोडं थोडं करून असं ॲड केलं आणि असं एक घट्टसारखा पीठ असं मी मळून घेतलं. तर म्हटलं जास्त पाणी नको टाकायला, नाही तर खूप पातळ होईल. माझं छानपैकी मळून घेतलं. मग त्यानंतर ना इथे एक चमचा तेल पण त्यामध्ये ॲड केलं. आणि गंमत झाली अशी की मला कळालं का गॅस संपला आहे. मी पीठ वगैरे मळून ठेवलेलं आणि एक मला पुलाव बनवायचा होता, पुलाव पण बनवून घेतला. त्याचमध्ये मग गॅस पण गेला. मग पीठ तर मळून ठेवलेलं, म्हटलं आता करायचं काय, खूप टेन्शन आलेलं सकाळचं, आता काय करू. आणि गॅस पण अवेलेबल नव्हता दुसरा. मग डोकंच चालत नव्हतं काय करू काय करू. मग नंतर असं आठवलं का इंडक्शन आहे. मग इंडक्शनवरतीच तो भाताचा कुकर ठेवला पुलावचा आणि पुलाव त्यावरतीच बनवून घेतला. मग इथे जे पीठ होतं ते रेस्ट करून ठेवलेलं छान. मग इथे बघताय तुम्ही का किती मस्त असं मऊ पीठ पण मस्त दिसतंय. आणि मग इथे त्याचे छान छान गोळे बनवून घेतले, जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही. तर माझी छोटी ऋषिका आली मध्ये मध्ये करायला आणि मग ती गेली जरा, तिला म्हटलं जा बाहेर. मग जो पिठाचा गोळा होता त्याला आतमधून तेल लावलं आणि परत त्याचा गोळा बनवून घेतला. आणि माझ्या मिस्टरांची घाई चालली माझ्या मागे का लवकर कर लवकर कर, आणि मी पण माझं कामच करते तसं पण.
आणि आता एक तर गॅस पण नाही, मग ते पण डोक्यात होतं. आणि म्हटलं एक तर चपाती पण बनवता येत नाही मला, तर बघू आता हे पराठे कसे होतात ते, थेपले कसे होतात ते. मग पहिला मी एक छोटाच उंडा घेत असते, कधी पण पिठाचा गोळा घेत असते की फेल नको जायला. मग नंतर नंतर मला जमायला लागलं आणि सर्वांना माहीतच असेल का मला चपाती बनवता येत नाही प्रॉपर गोल अशी किंवा व्यवस्थित शेकता पण येत नाही. मग म्हटलं ठीक आहे, ट्राय तर करायचंच आहे. पण आत्तापर्यंत जे जे ट्राय केले ना ते कधी फेल नाही गेलं. आणि हा थेपला किती मस्त मी छान असं हे केला, मला खूप आवडलेला तो. त्यानंतर मी इथे इंडक्शन घेतली, इंडक्शनवरती तवे ठेवले, 4-5 तवे मी ट्राय केले. मग त्यातला कोणता बसतो आहे ते बघितलं. मग हा डोसाचा पॅन काय बसला नाही, मग जुनावाला होता तो बघू म्हटलं. आणि हा लकीली तो पण त्याच्यावरती बसला. म्हटलं बघू गरम होतो आहे का, गरम पण झाला. तो छान धुवून घेतलेला पहिला, म्हणून मग नंतर त्यावरती मी थेपला ठेवला एक, म्हटलं बघू होतो आहे का नाही. आणि इथे माझ्या मिस्टरांची माझ्या मागे नुसती गडबड असते, दे पटकन दे पटकन, कारण की त्यांना टाईम झालेला आणि मला आज टिफिनला पण बराच टाईम झालेला. आणि त्यात हा तवा अजिबात साथ देत नव्हता माझी. हा तवा सारखा इकडून तिकडे डान्सिंग तवा होता, हा सारखा इकडून तिकडून नाचत होता. आणि ते ऋषिकाची गडबड, तिच्या पप्पाची गडबड, बापरे सकाळी सकाळी किती डोक्याला ताप असतो ना, हे आत्ता मला कळतंय. कारण की ऋषिका अजिबात एका जागेवर
थांबायला मागत नाही ऋषिका. आणि हा तवा पण तसाच आहे,
हा पण एका जागेवरती थांबायला मागत नाही आहे. हा सारखा गोल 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 गोलच फिरत चालला आहे. माझे रिॲक्शन तुम्ही बघू शकता कसे झालेले आहेत.
गॅस संपल्यावरती अवस्था, गोल गोल फिरणारा तवा.
त्यानंतर मी फक्त याच्या मागे लागलेल का मला आवरायचं आहे. मला इतकं इरिटेट होत होतं ना ह्या तव्याने, म्हटलं हा पटापट मला ठेवू दे. हे तरी एक बरं झालं की मी पटापट सर्व थेपले लाटून घेतलेले, म्हणून पटापट एक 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 करून शेकायला काहीच प्रॉब्लेम नव्हता. कारण की एक शेकायचा एक लाटायचं ना, यामध्ये मला खूप वेळ लागतो. मग गॅस पण खूप वाया जातो आणि तवा पण खूप गरम होतो, त्यामुळे तर म्हणजे खूपच वेळ पण वाया जातो माझा. म्हणून मी हे नवीनच शिकून काढलं आहे का पटापट इथे लाटून ठेवायचं, चपाती असेल किंवा पराठे असेल तर लाटून ठेवायचे, कारण की ते 4 ते 5च असतात म्हणून काही इतकं वाटत नाही. आणि हा बघा तवा, इथे डोसा चपाती मोडवरती ठेवलेला आणि इथे थेपले पण रेडी.